या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. काटोल शहरात परशुराम ब्राह्मण समाजाच्या वतीने आमदार चरणसिंग ठाकूर यांचा सत्कार करण्यात आला. काटोल येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत व आमदार चरणसिंग ठाकूर यांनी दैनिक वरुड केसरी या दिनदर्शिकेचे विमोचन.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असलेले व्यक्ती म्हणजे चरणसिंग ठाकूर सर. लोकनेते पण त्यांची ओळख आहेत. आपल्यासोबत चरणसिंग ठाकूर सर आहेत. सर, आज परशुराम ब्राह्मण समाजाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, काय सांगू शकाल सर?
आज मी माझं अहोभाग्य समजतो की परशुराम ब्राह्मण समाज हे आपल्या देशामध्ये वंदनीय मानल्या जाते. जन्मापासून तर मृत्यूपर्यंत या ब्राह्मण समाजाचा मार्गदर्शनाशिवाय काहीच आपलं त्या ठिकाणी होत नाही. आणि त्या समाजाच्या वरिष्ठ मंडळीने आज मला जो या ठिकाणी मला आशीर्वाद दिलेला आहे, या आशीर्वादाच्या भरोश्यावर या काटोलकरी नरखेडकरी जनतेने जो काही आशीर्वाद मला या ठिकाणी दिलेला आहे, त्यामध्ये माझा शेतकरी, माझा युवक, माझ्या भगिनी आणि माझ्या क्षेत्रातल्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी मी वठवल्याशिवाय राहणार नाही. या आशीर्वादातून या निर्वाचन क्षेत्राला विदर्भातच नाही तर महाराष्ट्रामध्ये चांगलं नावलौकिक कृतीतून करण्याचं 5 वर्ष कृतसंकल्प मी जो केलेला आहे, त्यामध्ये निश्चितपणे या भागाचा शेतकरी सुखी होईल, बेरोजगाराच्या हाताला कामही मिळेल आणि या क्षेत्राला एक वेगळ्या प्रकारचं नाव पुढच्या काळामध्ये मिळेल, इतकं अभिवचन या ठिकाणी देतो. यांच्यासोबतच आमचं वरुडचं जे दैनिक वरुड केसरी आहे, यांनीसुद्धा निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीच्या पहिलेपासून एक अभियान चालवलं होतं की विकासाला या ठिकाणी प्राधान्य द्या, अशा पद्धतीचा जो आपण आपल्या प्रसारमाध्यमातून संकल्प केला होता त्याचाही फायदा मला खूप मिळालेला आहे. आणि म्हणून या वरुड केसरी दैनिकाचं या काटोल निर्वाचन क्षेत्राच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सतीमाता देवस्थानचे आपण अध्यक्ष, मोठ्या प्रमाणात काटोल नगरीमध्ये काम होत आहेत. सर, देवस्थानाविषयी काय सांगू शकाल? आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणार आहे आपण, हे यावर काय सांगू शकाल?
नाही, देवस्थानामध्ये आम्ही आमचे सगळे जे विश्वस्त मंडळी आहे, आता या देवस्थानामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून स्वदेश दर्शनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी 150 कोटी रुपये खर्च करून सतीधाम सागराचं त्या ठिकाणी मोठं प्रकल्प उभारणार आहे आणि ते लवकरच त्याचं काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याच्या माध्यमातून आमचे आबाल वृद्ध जे आहेत त्यांच्याकरता चांगल्या प्रकारच्या झोपड्यात आणि त्यांना त्या ठिकाणी राहण्याच्या सगळ्या सोयी सुविधा हे सगळं मी त्या ठिकाणी करणार आहे. आणि इथे जितके बी तीर्थक्षेत्र आमचे आहे, सरस्वतीचं मंदिर आहे आमचं, चंडिकेचं मंदिर आहे, आजूबाजूचे जितके आमचे निर्वाचन क्षेत्राचे तीर्थक्षेत्र आहे त्यांनाही विकसित करण्याचा मोठा प्रकल्प आमचं जे हे राज्य सत्तेवर आलेलं आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनीही एक संकल्प केलेला आहे की महाराष्ट्रातले सगळे तीर्थक्षेत्र विकसित करण्याचं काम त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये करायचं आहे आणि तेच काम या निर्वाचन क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहे. आरोग्याच्या सगळ्या सुविधा पारडसिंग्याच्या क्षेत्रामध्ये वर्षभराच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी पाहाव्यास मिळतील, इतकंच या ठिकाणी नमूद करतो.
आपल्यासोबत दिनेशजी ठाकरे सर आहे. सर, संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण भारतभर सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. आपण युवकांना काय आवाहन कराल सर?
युवकांना एवढंच आव्हान आहे का 2047चा जो भारत आदरणीय मोदीजींनी विकसित करण्याचं ठरवलं आहे, तर हा जो 2025चा नोंदणी अभियान आहे, आमच्या काटोल मतदारसंघात सन्माननीय आमदार साहेबांच्या हातून 5 तारखेला त्याचं आम्ही उद्घाटन केलं. मोठ्या प्रमाणात आज विदर्भामध्ये आम्ही नंबर 2वर आहोत सदस्य नोंदणीमध्ये आणि येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये 1 नंबरवर जाऊ. मोठ्या संख्येनं युवकांनी, आमच्या महिलांनी, आमच्या लाडक्या बहिणी 90,000 आहे, त्यांनी पूर्ण ऑपरेट केला, OTP आला. त्याचप्रमाणे देवाभाऊवर विश्वास ठेवून जो 8800002024 हा नंबर आपल्या मोबाईलवरून डायल करा, आपल्याला एक OTP येईन, त्याच्यात कुठल्याही आपल्या एका भारतीय सदस्याचा नंबर टाका आणि आपलं सदस्यता त्या ठिकाणी करा. कारण भारतातलाच नव्हे तर जगातला भारतीय जनता पार्टी हा 1 नंबरचा पक्ष होण्यासाठी 2025च्या या नोंदणीला आपण सामोरे जा, एवढंच युवकांना मी आवाहन करतो. धन्यवाद.
आज काटोल नगरीमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. लोकनेता असावा तर चरणसिंगजी ठाकूर साहेबासारखा असावा. नागरिकांच्या काय समस्या आहे, काय नेमकं काय पाहिजे, युवकांकरता काय पाहिजे, या संदर्भात त्यांनी विविध आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं आहे. पाहत रहा कॅमेरा निकू पावणे सर, प्रवीण सारखं Chudamani News Portal.